आहे. राज्यामध्ये आज लोकशाहीचा उत्सव सुरू असतानाच सकाळच्या वेळेमध्ये मात्र मतदानाला काहीसा कमी प्रतिसाद मिळालेला होता. मुंबईमध्ये काहीसं वेगळं चित्र होतं. मुंबईमध्ये सकाळी सकाळी अगदी सात वाजल्यापासून काही मुंबईकर घराबाहेर पडले, मतदानाचा अधिकार बजावला, मात्र ती गर्दी नंतर ओसरली आणि आता दुपारच्या सत्रामध्ये नेमकी ही टक्केवारी वाढणार का हे आपल्याला पाहायचं आहे. दुपारी एक वाजेपर्यंत राज्यामध्ये बत्तीस पूर्णांक अठरा टक्के इतकं मतदान झालंय. गडचिरोलीमध्ये सर्वाधिक पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झालंय. ही गडचिरोलीची आकडेवारी आहे. सर्वाधिक मतदान गडचिरोलीमध्ये झालेलं आहे, पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकी नोंद करण्यात आली आहे. यंदा निवडणूक आयोगानं मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी खरं तर अनेक उपाययोजना केलेल्या होत्या आणि सातत्यानं प्रयत्न सुद्धा केलेले होते. आणि शहरी भागांच्या तुलनेमध्ये आपण पाहतोय ग्रामीण भागात ही काही स्थिती सुधारली असं म्हणावं लागेल. दुपारी एक वाजेपर्यंतची ही आकडेवारी आपण पाहतोय. राज्यामध्ये बत्तीस पूर्णांक अठरा टक्के इतकं मतदान झालंय. गडचिरोलीमध्ये सर्वाधिक पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे नेते मंडळी असतील, सेलिब्रिटीज असतील, हे जास्तीत जास्त लोकांना मतदान करण्यासाठी आवाहन करतायत. शंभर टक्के मतदान आपण करावं असं आवाहन त्यांच्यामार्फत केलं जात आहे. अधिकची माहिती आपल्याला राहुल कुलकर्णी देत आहे. तर राहुल, दुपारी एक वाजेपर्यंत राज्यामध्ये बत्तीस पूर्णांक अठरा टक्के मतदान झालेलं आहे. शहरी भागात आणि ग्रामीण भागात सध्याची काय स्थिती?
माझा जर आवाज पोहोचत असेल तर मी आता मंत्रालयातल्या सातव्या मजल्यावरती आहे, जिथे सहाव्या मजल्यावरती निवडणूक आयोगाचं मुख्य कार्यालय आहे आणि त्यांच्याकडनं जी एक आशादायक गोष्ट सांगण्यात आली की ती लोकसभा निवडणुकीची जर तुलना आपण केली तर त्यांना असं वाटतं की मताचा टक्का वाढेल. जसं आता दिसतं आहे की अहमदनगरमध्ये बत्तीस पूर्णांक नव्वद टक्के, अकोल्यामध्ये एकोणतीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के, अमरावतीमध्ये एकतीस पूर्णांक बत्तीस टक्के, छत्रपती संभाजीनगरमध्ये तेहतीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के, बीडमध्ये बत्तीस पूर्णांक अठ्ठावन्न टक्के, भंडाऱ्यामध्ये पस्तीस पूर्णांक सहा टक्के, धुळ्यामध्ये चौतीस पूर्णांक शून्य पाच टक्के, गडचिरोलीमध्ये पन्नास टक्के मतदान झालंय, गोंदियामध्ये चाळीस पूर्णांक शेहेचाळीस टक्के, हिंगोलीमध्ये पस्तीस पूर्णांक सत्त्याण्णव टक्के, जळगावमध्ये सत्तावीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, नागपूरमध्ये एकतीस पूर्णांक पासष्ट टक्के. अशी सगळी साधारण आपण सरासरी जर काढली तर एक तीस ते पंचेचाळीस चाळीस टक्के चाळीस टक्क्याच्या दरम्यान आपल्याला ही मताची टक्केवारी दिसते आहे. काही भागामध्ये अजूनही मताची टक्केवारी ही वाढलेली नाहीये. आता ठाण्यामधलीच आकडेवारी मी पाहिली तर ठाण्यामध्ये अठ्ठावीस पूर्णांक पस्तीस टक्के एवढं कमी मतदान झालं आहे. सोलापूरमध्ये तसंच प्रमाण कमी आहे, एकोणतीस पूर्णांक चौवेचाळीस टक्के. ही मताची आकडेवारी टक्केवारी वाढेल असा जो अंदाज व्यक्त केला जातो आहे त्याचा त्याच्या मागचं कारण असं सांगितलं जात आहे की मधल्या काळामध्ये जी जनजागृती झालेली आहे त्यामुळे काहीसा फरक पडेल. आता माझ्याकडे मुंबईची पण आकडेवारी आहे, कारण मुंबईमध्ये मधल्या काळामध्ये कुलाब्यात सर्वात कमी मतदान झालं होतं, पण मुंबईमध्ये धारावीमधली आपण जर आकडेवारी पाहिली तर चोवीस पूर्णांक पासष्ट टक्के, सायन कोळीवाड्यामध्ये एकोणीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के, वडाळ्यामध्ये एकतीस पूर्णांक बत्तीस टक्के, माहीममध्ये जिथे राज ठाकरे यांचे चिरंजीव निवडणूक लढत आहेत तेहतीस पूर्णांक एक टक्के, वरळीमध्ये की जिथे आदित्य ठाकरे उमेदवार आहेत सव्वीस पूर्णांक शहाण्णव टक्के, शिवडीमध्ये तीस पूर्णांक पाच टक्के, भायखळ्यामध्ये एकोणतीस पूर्णांक, कुलाब्यामध्ये पुन्हा आकडेवारी कमी आहे चोवीस पूर्णांक शहाण्णव टक्के. आता ही जी आकडेवारी कमी येते आहे, हा निवडणूक आयोगाचा विश्वास आहे की ही आकडेवारी वाढेल आणि ही आकडेवारी वाढल्यानंतर मतदानाचा अंतिम टक्का जो येईल तो अधिक चांगला असेल. आणखीन एक गोष्ट सांगायला हवी की दर दोन तासाला जे अपडेट आकडे होत आहेत त्याच्यामध्ये पूर्ण आणि विश्वासार्ह माहिती यायला आणखी अठ्ठेचाळीस तास लागणार आहेत. त्यामुळे आत्ता सुद्धा इलेक्शन कमिशनच्या मते ही येत असलेली माहिती ही एस्टिमेटेड आहे, टक्केवारीची आहे. फायनल आकडा हा आज रात्री बारा वाजता येईल, तोही अचूक आणि परिपूर्ण असणार नाही. उद्या रात्री बारा वाजता उद्या रात्री बारा वाजता अंतिम आकडेवारी येईल. पण आत्ताचा जो ट्रेंड आहे तो साधारणपणे एक वाजेपर्यंतची आकडेवारी अशी दाखवते आहे की मतदानाचा टक्का वाढेल हा जो विश्वास निवडणूक आयोगाला आहे त्याकडं काही भागाची निश्चितपणे वाटचाल चाललेली आहे. गडचिरोलीचं खास कौतुक, महाराष्ट्रातला सर्वाधिक आदिवासी असलेला भूभाग हे आपलं कर्तव्य कशा पद्धतीनं बजावतो आहे ते महाराष्ट्र बघतोय.
निश्चित, आणि त्यामुळे सर्वत्र ही आकडेवारी वाढेल असाच अंदाज आहे, अशी अपेक्षा आहे. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. आता आपण राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाऊया. तर राहुल, प्रामुख्यानं मुंबई आणि आता सर्वाधिक आकडेवारी गडचिरोलीची आहे, त्यामुळे त्याच्यासोबत तुलना करतीये, ही निम्म्यावर आहे. म्हणजे मुंबईमध्ये पस्तीस टक्के इतकी आकडेवारी टक्केवारी आहे आणि गडचिरोलीमध्ये पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टक्के, एवढा फरक, नेमकी काय कारण?
काय मुख्यत्वे काय झालंय की अलीकडच्या काळामध्ये मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय जो आहे त्याचा एकूणच सिनिसिझम जो आहे तो फार उच्चतम पातळीवरती गेला आहे वेगळ्या पद्धतीनं. आणि सकाळपासून मुंबईमध्ये प्रामुख्यानं मला जे ते काही दिसतंय ते हे आहे की ज्या रांगा लागल्या त्या मुख्यत्वे ज्येष्ठ नागरिकांच्या आहेत. त्यांना याची जाणीव आहे की आपण काय करणार आहोत, लोकशाही प्रक्रियेतला किती महत्त्वाचा भाग आहे. आता गडचिरोलीबद्दल बघा की महाराष्ट्रातला सर्वाधिक आदिवासी भूभाग असलेल्या जिल्ह्यापैकी तो एक जिल्हा आहे. इनफॅक्ट त्या जिल्ह्यातली आत्ताची परिस्थिती अशी आहे की अनेक ठिकाणी तुम्हाला साधनं पण नाही आहेत की तिथे जाऊन तुम्ही मतदान प्रक्रिया पार पाडाल. तर हे गडचिरोलीनं जे दाखवलं ते सातत्यानं मुंबई, पुणे, कल्याण, ठाणे या महानगरात दिसतं आहे. काही आकडेवारी पुन्हा आपण नव्याने सांगू की हे का आणि कशा पद्धतीनं होतं याचं अनेक पातळीवरती विवेचन केल्यानंतर सुद्धा मतदारामध्ये एक प्रकारचा या मतदान प्रक्रियेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो फारसा बदलताना दिसत नाही. आता किरण कुलकर्णी जे सहाव्या माळ्यावरती बसलेले आहेत त्यांना मी हा प्रश्न स्पेसिफिकली विचारला की असं का होत आहे, आणि आपण पण हे विसरून चालणार नाही की जेव्हा ह्या निवडणुकीची तारखांची घोषणा झाली तेव्हा बुधवार का महत्वाचा आहे याचं मी लगोलग विश्लेषण केलं होतं की बुधवार, सोमवार, मंगळवार हा वर्किंग डेज आहेत. आज जरी मंत्रालयात मी उभा आहे आणि आज सुट्टी असली तरी ही मतदानासाठी दिलेली सुट्टी आहे. नंतर गुरुवार शुक्रवार पुन्हा वर्किंग डेज आहेत. एवढं करून सुद्धा आत्ताची आकडेवारी बघा ना, कुलाब्यामध्ये पुन्हा एकदा चोवीस पूर्णांक सोळा टक्के, मुंबादेवीमध्ये सत्तावीस पूर्णांक एक टक्का, मलबार हिलमध्ये तेहतीस पूर्णांक, भायखळ्यामध्ये एकोणतीस पूर्णांक. बरं, मराठी बहुल पण यात ते अनेक मतदारसंघ आहेत. वरळीमध्ये मराठी बहुल मतदारसंघ आहे सव्वीस टक्के, माहीममध्ये पुन्हा मराठी आणि वेगळ्या पद्धतीचा कॉस्मोपॉलिटन मतदार आहे तिथे तेहतीस टक्के, वडाळ्यामध्ये तीच परिस्थिती आहे. सो जेव्हा गडचिरोलीसारख्या जिल्ह्याची तुलना केली जाते किंवा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाशी तुलना केली जाते तेव्हा हे सतत दिसत आलेलं आहे की शहरी मतदारामध्ये एक प्रकारचा निरुत्साह आहे. तो निरुत्साह लक्षात घेऊन तर बुधवार आणला होता, तरीही आपण आशा करू की अजून एकच वाजलेला आहे, मताची टक्केवारी वाढेल, कारण सगळे महत्त्वाचे नेते ते आवाहन करतायत की जसं उद्धव ठाकरे मगाशी म्हणाले की मतदान करा, महायुतीकडनंही देवेंद्र फडणवीस यांच्यापासून सगळेच लोक म्हणतात की मतदान करा. शेवटी मतदानच नाही केलं तर नंतर ज्या काही पाच वर्षात तुम्हाला गोष्टी बोलायच्या त्यात फक्त टीका टिप्पणीच्या पुढे ते जाणार नाही. पण ही वस्तुस्थिती आहे की गडचिरोलीची तुलना करता मुंबई खूपच माग आहे.
राहुल, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता गेल्या काही काळामध्ये आपण पाहिले दोन पक्ष मोठे फुटले, त्यासोबतच सत्तांतर झाली आणि ह्या सगळ्याचा कुठेतरी मनामध्ये म्हणजे शहरी भागातल्या लोकांमध्ये जास्त करून असा एक प्रभाव पडलेला आहे का? ते सुद्धा एक कारण असू शकतं का? आम्ही केलेलं मत हे याचं पुढे काही होतच नाहीये, दुसरेच सत्तेमध्ये येऊन सत्ता मांडतायत, सत्ता स्थापन करतायत, हे सुद्धा कुठेतरी कारण असू शकतंय का?
हा त्रागा असू शकतो, पण त्याच्यासाठी पर्याय पण आहे ना, नोटाचा पर्याय आहे ना. जर मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लातूर ग्रामीणचं आपण उदाहरण बघितलं तर त्या ठिकाणी धीरज देशमुख जे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत आणि आता उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये अनेक अर्थानी अयोग्य असलेला उमेदवार आहे असं लक्षात आलं. तेव्हा महाराष्ट्रात सर्वाधिक नोटा एकोणतीस हजार लोकांनी नोटाला मतदान केलं होतं. तो पर्याय लोकांसमोर आहे आणि तो पर्याय मतदानाच्या दृष्टीनं तुमचं जर सिनिसिझम असेल, एक नकारात्मक भाव असेल तर तो व्यक्त करण्याचं चांगलं साधन आहे. ते साधन टाळून जर लोक मतदानाला येत नसतील तर ज्या राजकीय घडामोडी आहेत त्याच्याबद्दल सुद्धा व्यक्त होण्याची तुम्हाला संधी कुठे आहे? फक्त तुमच्या आपापसातल्या चर्चेतनं ते होणार आहे. शक्यता असू शकते की ज्या पद्धतीचा राजकीय भाव महाराष्ट्रानं दोन हजार एकोणीस नंतर बघितलाय त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठलीही राजकीय विचारधारा राहिलेली नाही. कोणताही नेता ज्याला आपण आता आमदार करतो तो प्रत्यक्षात निवडून गेल्यानंतर तो त्याच पक्षात राहील याची कोणीही खात्री देऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे, हे लोकांना माहिती आहे. त्याचा तर राग लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लोकांनी व्यक्त केला. पण आता ज्या पद्धतीनं मतदान कमी आहे या क्षणापर्यंत तरी त्याचं मुख्य मला कारण असं दिसतं आहे की एक प्रकारचा निरुत्साह सतत अलीकडच्या काही निवडणुकातनं महानगरामध्ये स्पेशली दिसतो आहे. त्याला पुणे पण अपवाद नाहीये, मुंबई पण अपवाद नाहीये. तो एक महत्त्वाचा भाग आहे. पुन्हा पुन्हा मी आपण आशा व्यक्त करतो आहोत की किमान ॲटलिस्ट दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये जे झालं ते तरी होणार नाही. याचं निश्चितपणे विश्लेषण होईल की जी मताची टक्केवारी कमी झाली आहे त्याचं कारण काय आहे.
जे मुख्य सत्ताधारी घटकातला एक भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, त्यातले जे मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय आहेत ते मतदानाला का आले नाहीत वगैरे. पण फार महत्त्वाचं आहे की कमी मताची टक्केवारी झाली तरी त्याचा कोणाला फायदा होईल आणि जास्त मतं जरी झाली तरी त्याचा कोणाला फायदा होईल. पण आता मतदान होणं आवश्यक आहे. अजूनही मुंबईचा टक्का फार मागे आहे.
निश्चित. आणि अजूनही चार तास बाकी आहेत, त्यामुळे मोठ्या संख्येनं सर्व नागरिकांनी घराबाहेर पडून मतदान करावं असं आवाहन NDTV Marathi सुद्धा करतंय.